असो आभाळा एवढा माझ्या काळजाचा ठाव, माया ममता मेघानी व्हावा श्रावण वर्षाव. भोवतालीच्या वनात जिव्हाळ्याची हिरवाई, एकमेका सहायात काळ आनंदून जाई. दुःख दुजाचं बघुनी पाणी डोळ्यातून यावं, माया ममता मेघानी व्हावा श्रावण वर्षाव. हृदयाची प्रेमगंगा नित्य वाहू दे निर्मळ, सेवाभावी हातपाय असू देत तिन्ही काळ. स्वये हसता हसता जगी तुम्हा हसवावं, माया ममता मेघानी व्हावा श्रावण वर्षाव. गोड भाषा ओठातून जीव सर्वांना लावून, सान थोरांना लागू दे सुजनत्वाची लागण. सारे विश्व माझे घर असं सर्वांना जाणीव, माया ममता मेघांनी व्हावा श्रावण वर्षाव. अंतरंगी कलागुण इंद्रधनु हे सुंदर, तुम्ही रसिक मायेचे माझे प्रेमाचे माहेर. शुभ चिंतनाचं वारं मना मनात वाहावं, माया ममता मेघानी व्हावा श्रावण वर्षाव. तुम्हा आम्हाचा श्रावण गोड नात्यात झरावा, मन मोराचा पिसारा रोज आतून फुलावा. आठवणींच्या सरीत चिंब होऊन भिजावं, माया ममता मेघानी व्हावा श्रावण वर्षाव, व्हावा श्रावण वर्षाव, व्हावा श्रावण वर्षाव.